महाराज की, काशी विश्वेश्वर महाराज की, गोपाल कृष्ण महाराज की.
नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात. मी आवरून निघालेली आहे हॉस्पिटलला जाण्यासाठी. आज सकाळी सकाळी नित्तू र- उठली आणि ती रडायला लागली की आई मला पण हॉस्पिटलला ने, मला पण सोबत यायचं आहे. त्यामुळे मी खाली येऊन व्लॉग बनवते. आज आहे गोपालकाला आणि नित्तू बनलेली आहे कृष्ण. खूपच छान आवरलेला आहे तिने आणि आता आवरून ती निघालेली आहे भजन करायला. पैकी नित्तूचे फोटोशूट केले आणि आता ती निघालेली आहे. बाय नित्तू. नित्तूच्या आजीने देखील छान आवरलेलं आहे. घरी येऊन मी फ्रेश झाले आणि मस्तपैकी चहा बनवलेला आहे. चहा घेऊया आता.
रात्रीचे आठ वाजलेले आहेत. मला एक काम भेटलेलं आहे. जो आपला हॉल आहे ना, तो सगळा मला आवरायचा आहे. काय काय आवरायचं आहे तर तिथे सगळे साफसफाई करायची, पंखा वगैरे पुसायचा आहे, जे काही तिथं सामान अस्ताव्यस्त झालेलं आहे ते सगळं मला आवरायचं, असं मला टास्क भेटलेला आहे. आई आणि nitya जे आहेत ते भजनाला गेलेले आहेत. कल्याणीचं वाचन चालू आहे आणि ते ती खोली मला का आवरायची तर त्या आम्ही उद्या हे घेणार आहे, सत्यनारायणाची पूजा घेणार आहे. तर त्या पूजेसाठी मला ती सगळी रूम व्यवस्थित करायची आहे. उद्या सकाळी साडेआठ वाजता जे काही ते कार्यक्रम आहे तो होणार आहे. पूजेला मला आणि कल्याणीला बसायचं आहे, त्याच्यामुळे ते काम मला भेटलेलं आहे की ती खोली मी आवरायची. माझं आजचं काम सगळं झालेलं आहे. जे काही माझं ऑफिसचं वर्क वगैरे असतं किंवा जे बाकीचं काम असतं ते सगळं झालेलं आहे. सो माझ्याकडे हा टाईम आहे. फिरायला जाण्याऐवजी मी असं म्हटलं की मी ती खोली आवरतो. तर तुम्हाला मी खोली दाखवतो की आत्ता तिची काय अवस्था आहे. झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन की मी काय काय साफसफाई केली ते. ही रूम आहे, मला व्यवस्थित नीट आवरायला सांगितलेली आहे आणि तुम्हाला पंखा दाखवतो. हा पंखा खूपच खराब झालेला आहे, तर तो एक मला व्यवस्थित साफसफाई करायची आहे. कल्याणीचे इथं वाचन चालू आहे आणि उद्याच्या कार्यक्रमासाठी आईनं हे साफसफाई केलेली आहे. पितळेचे आणि तांब्याचे भांडे बघा कसे तिनं छान पद्धतीनं असे धुतलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता की मी अशा पद्धतीनं घर जे आहे ते साफ केलेलं आहे. पंखा सुद्धा साफ केलेला आहे आणि खिडकी वगैरे सगळं पुसून घेतलं प्रॉपर आणि फरशी घासून घेतली.
सर्वांना खाण्यासाठी या ठिकाणी मी गार्लिक ब्रेड बनवलेला आहे.
अरे वाव, किती आहे. हे मला, हे तुला, हे बाबाला, हे तुला, हे बाबाला, हे तुला, हे बाबाला, हे तुला, हे बाबाला.
बर.
सलामी देत आहे, सलामी एक सलामी देतील आणि नंतर दोन गाणे वाजतील.
आपण आलेलो आहे दहीहंडी बघायला. तर इथे मी काही तुम्हाला दहीहंडी दाखवेन. काही ठिकाणी डान्स चालू आहे, काही ठिकाणी फोडायचं चालू आहे. तर आपण बघूयात आता दहीहंडीचं. मी बाहेर आलेलो आहे दहीहंडी बघायला. तर एका दहीहंडी बघितली आपण, तिथं काही मुलं डान्स करत होते. अजून तर काय फोडलेली नव्हती. आता मी थोडं पुढं चालत आलो आणि पाहिलं की अजून कुठे दहीहंडी आहे का, तर मला काही दिसली नाही. वाटेत एक आहे, तेवढी फक्त बघूयात आणि आपण जाऊयात आता घरी. गणपतीच्या मूर्ती पण यायला लागलेल्या आहेत आता.
अर्थात आपल्या पुण्यामध्ये देखील या ठिकाणी अत्यंत उत्साहात, आनंदात, जल्लोषामध्ये हा दहीहंडी सोहळा या ठिकाणी आपण सेलिब्रेट होताना आपण बघत आहोत.
कृष्णाच्या खाली आहे ना माळा लावलेल्या आहेत त्यांनी दहीहंडी. त्याच्या आत हंडी. हे बघ ते खाली सोडताय, हे बघ ते खाली उतरवताय.
डिवायडरवरती जे मित्रमंडळी उभे आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी खाली थांबायचं आहे.
दहीहंडी खाली घ्यायचं सुरुवात केलेली आहे त्यांनी.
मागच्या मित्रमंडळीला दिसत नाहीये प्रोग्राम. खाली खाली उतरायचं आहे.
गोपाळ कृष्ण महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, काशी विश्वेश्वर महाराज की, गोपाळ कृष्ण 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 महाराज की, काशी विश्वेश्वर महाराज की.
बांगडी बांगडी का घालली?
अगदी त्याचबरोबर अत्यंत सुंदररित्या स्टेज, माईक आणि सुंदररित्या इव्हेंटचं ऑर्गनाईज या ठिकाणी सिल्वर स्टॅक इव्हेंट यांनी केलेला आहे. आपल्याला देखील आपला इव्हेंट असाच सुंदर बनवायचा असेल तर आपण नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकतो सिल्वर.
गोपाळ कृष्ण महाराज की, काशी विश्वेश्वर महाराज की, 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 गोपाळ कृष्ण महाराज की, काशी विश्वेश्वर महाराज की.
अत्यंत सुंदररित्या दहीहंडी उत्सव आपल्या सगळ्या.
उद्या आमच्या घरी आहे सत्यनारायणची पूजा आणि मी गुरुचरित्राचं पारायण करत होते, तर त्या पारायणाचं उद्यापन. तर या दोन्ही गोष्टीमुळे घरी आल्यापासून सगळी तयारी चालू आहे. घराची साफसफाई चालू होती. त्यानंतर माझं ग्रंथाचं वाचन राहिलेलं होतं, ते वाचन देखील मी आज पूर्ण केलं. रात्रीचे बारा वाजले तरी देखील कामं संपलेली नाहीत. आज दहीहंडी होती, त्यामुळे सगळीकडे आवाज देखील चालू होता, तर जास्त व्लॉग देखील बनवता आलेला नाही. नित्तूच्या बाबांसाठी काहीतरी सरप्राईज आहे, चेक करा ना, चेक करा ना.
रुमाल नाही तो.
nikhil ला दररोज एक स्वच्छ धुतलेला रुमाल लागत असतो, त्यामुळे मी त्यांचे सगळे रुमाल धुवून असे व्यवस्थित ठेवलेले आहेत, जेणेकरून त्यांना हवे तेव्हा ते घेऊ शकतात.